नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात शालेय विद्यार्थ्यांच्या पौष्टिक आहाराविरुद्ध आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार म्हणून अंडे देण्याच्या निर्णयाविरुद्ध जैन अल्पसंख्याक महासंघ व भाजपा जैन प्रकोष्ठ संघ यांच्या वतीने अंडा बंद आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनमध्ये पौष्टिक आहार म्हणून अंडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्वरित हा निर्णय बदलावा. पौष्टिक आहार द्यायचा असेल तर विद्यार्थ्यांना कडधान्य देऊ शकतो. शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र सरकारने त्वरित हा निर्णय रद्द करावा या हेतूने अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ व भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी व प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या नेतृत्वात राज्यभरात अंडा बंद आंदोलन राबविण्यात येत आहे. या आंदोलनाअंतर्गत आपण मंत्री महोदयांच्या पत्त्यावर त्यांना कडधान्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी व ह्या विषयाकडे त्यांचे लक्ष आकर्षित होऊन त्वरित त्यांनी निर्णय बदलावा या हेतूने त्यांना पन्नास ग्रॅम कडधान्याची पाकिटे राज्यभरातून पाठवित आहोत. लोणावळ्यातून सुद्धा जैन प्रकोष्ठ संघाच्या वतीने कडधान्याची पाकिटे पाठविण्यात आली. यावेळी लोणावळा भाजपा जैन प्रकोष्ठ संघाचे महामंत्री गिरीश पारख, कार्यालयीन मंत्री महेंद्र कांक्रिया, युवा अध्यक्ष आयुष कांक्रिया, भाजपा जैन प्रकोष्ठ लोणावळा अध्यक्ष संतोष चोरडिया, सेक्रेटरी किशोर पारख, महिला मंचा साधना टाटिया आदी जण उपस्थित होते. आज पुणे येथून पाचशे कडधान्याची पाकिटे दीपक केसरकर यांच्या पत्त्यावर पाठवण्यात आली. यावेळी भाजपा जैन प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष महेंद्र सुंदेचा, प्रकाश बापना, प्रकाश बोरा, स्नेहिल मेहता, निमिष शाह, मयूर सरनोत, तरुण मोदी, विनोद सोळंकी, ऋषिकेश शाह, रुपेश तलेसरा, नेना ओसवाल आदी शाकाहारी प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, राज्य सरकारने दीपक केसरकरनी निर्णय घेतला आहे की शाळेमध्ये अंडी देण्याचा मुलांना बौद्धिक अ, ह्याच्यासाठी, परंतु हे अंड हे बौद्धिक अ, ब- ह्याच्यानी होणार नाही, त्याची ब- ब- अ, मतलब अ, बुद्धी हे वाढणार नाही त्याच्यानी. तर आज वारकरी संप्रदाय आहे, जैन संप्रदाय आहे, खूप संप्रदाय असे आहेत की जे अ, शाकाहारी आहेत, जे अंड्याच्या विरुद्ध आहेत आणि शाळेमध्ये हे अंड्याचे पदार्थ करून देण्यात येत आहेत. तर आज आम्ही सर्वजण भारतीय जैन प्रकोष्ठतर्फे आम्ही ह्याचा सर्वांनी निषेध करत आहोत. यासाठी मुलांना, लहान मुलांना हे समजत नाही काय खावं काय नाही, शाळेत जे देतात ते खातात. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो आणि हे आम्ही अ, ब- भारत सरकारने, ब- पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी कडधान्याचा ब- प्रचार केलेला आहे, तर त्याच्यापासून पौष्टिक आहार बनतात. तर हे स- हे अ, सरकारने लक्ष द्यावं आणि याच्यावर विचार करावा आणि हे अ, जे काय त्यांनी हा निर्णय घेतलाय तो तो ताबडतोब मागे घ्यावा, ही आम्ही जैन प्रकोष्ठतर्फे आम्ही विनंती करतो. ह्याचा तीव्र निषेध करतो आम्ही सर्वजण.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.